मोखाडा वनविभागाने दिले वनप्राण्यांच्या हल्ल्यापासून बचावाचे धडे. मोखाडा तालुक्यात सध्या ठिकठिकाणी वनप्राण्यांच्या वाढत्या वावरण्याने नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झाली आहे. रात्री, दिवसा केव्हाही बिबट्यासारख्या वनप्राण्यांचा वावर मोठ्या प्रमाणात होताना अनेक वेळा निदर्शनास आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यामुळे मोखाडा वनपरिक्षेत्र कार्यालयाचे वनपाल श्री विनोद दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली मोखाडा तालुक्यात विविध ठिकाणी वनप्राण्यांच्या हल्ल्यापासून संरक्षण मोहीम हाती घेण्यात आली आहे. नुकतीच मोखाडा चास परिमंडळ अंतर्गत चास येथील माध्यमिक आश्रमशाळा येथे ग्रामस्थ व शालेय विद्यार्थ्यांना याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. या जनजागृतीमध्ये नागरिकांनी घाबरून न जाता संभाव्य परिस्थिती कशा प्रकारे हाताळावी व तत्काळ वनपरिक्षेत्र कार्यालयाशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले. याप्रसंगी श्रीमती प्राची रणदिवे, परीक्षाधीन वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश ठोंबरे, वनपाल जी. के. पटाईत, वनपाल चास DR Mutdak तसेच योगिता नवले, मनीषा चौधरी, श्री महाले, श्री सापटे, पटेकर, मवळे, श्री दोंगडे आदी वनरक्षक व कर्मचारी उपस्थित होते.